हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज मी मंदिर साफ करत होते आणि मंदिर साफ करता करताच आठवण झाली स्वामींच्या जे सा म्हणजे मी मंदिर घ्यायला गेले तेव्हा मला आलेला जो स्वामी अनुभव आहे, तर म्हटलं चला तो तुमच्यासोबत मी शेअर करते. तर मी म्हणजे दोन वर्ष झाले मी जेव्हा ही नवीन रूम घेतली आहे तर तेव्हा माझ्याकडे मंदिर नव्हतं. जेव्हा मी भाड्याने राहायची तेव्हा माझ्याकडे मंदिर होतं, तेही असंच होतं, पण स्वामी केंद्रानुसार नव्हतं, ते वेगळंच होतं. म्हणजे त्याला कळस वगैरे होता वरती, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पायऱ्या नव्हत्या, पायऱ्या वगैरे काही नव्हते त्याच्यामध्ये. सिम्पल म्हणजे असं आपलं जे साधं मंदिर होतं तर तसंच मंदिर होतं. पण मला जे आहे तर ते स्वामी केंद्रानुसार हवं होतं, म्हणून मग पण अर्जंटमध्ये घ्यायचं होतं, कारण वन बी एच के होतं आणि माझं सामान जास्त असल्यामुळे जी बेडरूम होती तर ती पूर्ण सामानानेच पॅक झालेली. फक्त एक बेड आणि कपाट हो आम्ही त्याच्यामध्ये ठेवलेलं. रूम पण छोटी होती आणि त्याच्यामध्ये जे माझं स्टिचिंगचं वगैरे सामान असतं तर ते कपाटं वगैरे मसनी होत्या, तर ते पूर्ण पॅक झालेली, तर ते इकडे ठेवत नव्हते मी. आणि तसंही बेडरूममध्ये मंदिर ठेवायचं नसतं म्हणून नव्हते ठेवत. किचनमध्ये आम्ही नॉनव्हेज वगैरे खातो म्हणून किचनमध्येही मी मंदिर ठेवत नव्हते, तशी जागाच नव्हती, पण तरीसुद्धा मी ठेवत नव्हते. राहिला तो हॉल, तर हॉलमध्ये मंदिर माझं होतं तर ते सुद्धा मी असे म्हणजे खाली नव्हते ठेवू शकत, वरतीच मला ठेव म्हणजे काय म्हणतात ते लटकवून ठेवायला लागायचं. माझ्या मनाला काही ते पटत नव्हतं की देवांचं ग जे देवघर आहे ते वरती लटकवून ठेवायचं आणि आपण खाली राहायचं, पण नाविलाजाने काही करू शकत नव्हते. तर पाच वर्ष मी मंदिर जे आहे तर ते भीतीला भिंतीलाच लावून ठेवलेलं. आणि जेव्हा मग मी इकडे हे two B H K room बघितली तर म्हटलं की हा इथे मी खाली ठेवू शकते देवघर. तर तेव्हा मग मी ते जे देवघर होतं माझं तर ते चांगलं होतं, पण त्याचे जे हे होतं त्याला पाच वर्ष झाले होते आणि ते एवढं खास म्हणजे बनवून नव्हतं घेतलेलं, ते रेडीमेडच आम्ही आणलेलं आणि हे सुद्धा जे बनवलेलं होतं तेच आम्ही घेऊन आलो. असं बनव वेगळं असं काही बनवलं नाही, कारण जेव्हा मी रूमचं रिनोव्हेशन वगैरे करेल तर तेव्हा बघेल काय मंदिराचं, तर असं मला वाटलेलं. पण म्हटलं सध्या तरी असू देत, पाटावरती किती देव ठेवणार, तर ते काय मला आवडत नव्हतं. पण तरीसुद्धा मिस्टर बोलले की तुला हवं तसं मंदिर भेटत नाही, तर सध्या तर असू देत, नंतर आपण घेऊया चांगल्या याच्यामध्ये म्हणून.
म्हणून मग मी काही जास्त म्हणजे हे नव्हते करत, म्हटलं असू द्या. मग त्याच्यानंतर दोन वर्ष झाले मला ह्या रूममध्ये येऊन आणि त्याच्यानंतर दसऱ्याला मिस्टर घरी असतात तर त्याच्यामुळे ते बोलले की चला आज आपण जाऊन बघूया मंदिराचं काय होतं ते. तर आम्ही गेलो मंदिर घ्यायला. तर जायच्या अगोदरच घरीच मी स्वामींच्या फोटोसमोर उभी राहिले आणि तेव्हा स्वामींना सांगितलेलं की स्वामी मला जर तुमच्या केंद्रानुसार देवघर मिळालं तर मी घेईल, नाही तर मी काय मन देवघर आणणार नाही. आणि आता द्यायचं की नाही ते तुम्हीच बघा काय ते, पण मला देवघर तर हवंच आहे, पण ते तुमच्या केंद्रानुसार हवं आहे. मग भेटलं तरच मी आणणार, नाही तर नाही मग मी आणणार, असं मी बोलले. मग म तशी मी गेले मार्केटला आणि जिथून आम्ही म्हणजे असं लोकल शॉप आहे फर्निचरचा, तर तिथूनच आम्ही घेतो. म्हणजे छोटं मोठं जे सामान आहे तर ते आम्ही तिथूनच घेतो. माझा जो सोफा आहे तर तोही तिथूनच घेतलेला आहे मी. तर तिथे मी खूप वेळेस गेले, पण मला जसं मंदिर हवं होतं तसं काही मला मंदिर भेटलं नाही. मग ह्यावेळेस गेले तर ह्यावेळेससुद्धा मी नाराज झाले की मला मंदिर मिळालंच नाही शेवटी. मंदिर होती, खूप होती, ते म्हणजे लायटिंग वगैरे होती, व्हाईट कलरमध्ये होती, दरवाजे वगैरे होती त्याला, ते ॲल्युमिनियमच्या याच्यामध्ये येतं चांदीसारखं, तर तेही होतं, पण मला तसं नकोच होतं. मला वुडन टेक्चरमध्ये हवं होतं आणि एकदम म्हणजे वेगळंच असं हवं होतं. तर म्हटलं आणि डिझाईन पण मंदिरावरती जास्त नको आहे, म्हणजे एकदम जड पण हे नको होतं मला, मीडियममध्ये हवं होतं. तर आणि सगळ्यात हे होतं माझं मनामध्ये होतं की मला काही असो किंवा नसो, पण स्वामी केंद्रानुसारच देवघर हवं आहे. तर त्याच्यासाठी मी खूप धडपड केली आहे. मला भेटेल भेटेल की नाही, भेटेल भेटेल की नाही असं करून म्हणून, पण शेवटी भेटलं. तर मी जेव्हा शॉपमध्ये गेले तर तेव्हा मिळालंच नाही. मग शेवटी हे मंदिर खूप खाली, म्हणजे आजूबाजूला मंदिरं होती आणि त्याच्यावरती छोटी छोटी जी कपाट असतात तर ती होती. हे एकदम खाली ठेवलेलं, कारण हे बनवून घेतलेलं एका माणसानी, म्हणजे एका बाबांनी ते बनवायला सांगितलेलं. त्याची डिझाईन वगैरे सगळी दुकानदाराने आम्हाला दाखवलेली की हे मंदिर जेव्हा मला आवडलं तर मी ते बाहेर काढलं. तर ते दुकानवाले बोलले की ताई ते मंदिर काढू नका, ते बनवायला सांगितलेले आहे. आणि ते बाबा एक महिना झाला, एका महिन्यापासून ते माझ्याकडे जे ड्रॉइंग असती तर ते काढून गेले आणि त्यांना कसं हवं आहे आणि काय हवं आहे तर ते मी सुद्धा लिहून ठेवलं आहे. तर त्याच्यानुसारच त्यांना ते मंदिर हवं होतं. तर ते मला सांगून गेले की दसऱ्याच्या आदल्या दिवशी मी येईल आणि मंदिर घेऊन जाईल ते. पण बाबा काय अजून आले नाही. आता आज दसरा आहे आणि तसंही माझ्याकडे जी लोकं येतात तर कुठले फर्निचर वगैरे बनवायला सांगितली तर ती लोकं अगोदर विचारतात.
म्हणजे एकतर एक दोन दिवस अगोदर येऊन विचारतात की आमचं फर्निचर रेडी झालं आहे की नाही, किंवा फोन तरी करतात. पण हे बाबांनी तसं काहीच केलं नव्हतं. आणि नंतर जेव्हा आम्ही मंदिर घ्यायला गेलो तर तेव्हा पण ते बोलले की नाही, दसऱ्याला त्यांनी सांगितलेलं तर ते येतील. तर म्हटलं ठीक आहे, तोपर्यंत आम्ही मार्केटमध्ये वगैरे जाऊन येतो. आणि अर्धा एक तासामध्ये आले बाबा, तर तुम्ही देऊन टाका, नाही तर मग मला द्या. तर ते बाबा म्हणजे जे दुकानदार होते तर ते तयारच होत नव्हते की नाही. त्यांनी खूप म्हणजे एकदम असं ब बनवून त्यांनी ड्रॉइंग वगैरे काढून थोडा वेळ बसले त्या बाबांनी, एवढा म्हणजे थोडा वेळ काढला त्याच्यासाठी मंदिरासाठी. आणि त्यांनी ड्रॉइंग वगैरे बनवून सांगितली की मला मंदिर कसं हवं आहे ते, ते तीन पायऱ्या हव्या आहे, छोटीशी अशी जाळी हवी आहे, समोर हत्ती म्हणजे गजलक्ष्मी जे आहे तर ते हवे, आणि तिथे जे समोर जे आहे तर त्या जे लावतात ना ती लोकं, तर त्या घंट्या तर त्या लोखंडाच्या असतात आणि त्याला वरतून पितळेचा स्प्रे केलेला असतो. तर तसं नको आहे मला, याच्याच घंट्या हव्या आहे लाकडाच्या. तर असे बाबा सांगून गेलेले. आणि तीन पायऱ्या हव्या आहे, ड्रॉवर पण एकच हवं आहे, दोन ड्रॉवर नको आहे, दोन किंवा तीन ड्रॉवर मला माझ्या देवघराला नको आहे. आणि जेवढी उंची इतर देवघराची असते तर तेवढी म्हणजे जे देवघराचे जे पाय आहे ना त्याची उंची त्याच्यापेक्षा थोडीशी मिडियममध्ये ठेवा, एकदम मोठे पण नको आणि एकदम छोटे पण नको. एकदम पायापासून ते वरती कळशापर्यंत त्या बाबांनी त्यांना सांगितलेलं, लिहून दिलेलं आणि डायग्राम वगैरे पण काढलेला. तर म्हटलं एवढ्या मेहनतीने जर बाबांनी सांगितलं आहे तर असू देत, मग असेल बाबांचं कोणी पण कोणाला पण हवं असेल तर म्हटलं चला असेल, ते सुद्धा खूप याचे स्वामी भक्त असतील म्हणून मग मी काय बोलले नाही. मग आम्ही मार्केटमध्ये गेलो तर तिथून आल्याच्यानंतर बघितलं तर आले नव्हते. आम्हाला दोन तास झाले मार्केटमध्ये. मग त्याच्यानंतर मी बोलले की काका आता काय येणार नाही बहुतेक ते, तर तुम्ही मला द्याल काय? तर ते पण बोलले की जाऊ द्या, मग ते तुमच्या नशिबामध्ये आहे तर तुम्ही घेऊन जा. आणि जेव्हा त्यांनी ते बाबा जे काढून ड्रॉइंग वगैरे काढून गेले तर त्यांची जी स्तुती केली तेव्हा मला कळालं की ते माझे स्वामीच होते. कारण ते बोलले की बाबा म्हातारे असे नव्हते, पण टोपी वगैरे होती, धोतर वगैरे घातलेलं त्यांनी, अंगरखा टाईपमध्ये, अंगरखा नाही सॉरी, जे धोत्राच्यावरती जो कुर्ता असतो तर तो घातलेला. आणि त्यांच्याकडे बघितल्यावरती असं वाटत नव्हतं की ती म्हातारे आहे म्हणून, कारण एकदम चेहऱ्यावरती मस्तपैकी तेज होतं त्यांच्या. तर मला कळालं ते की हा स्वामीच असतील. तर जे माझ्या मनामध्ये होतं तर ते स्वामींनी घडवून आणलं आणि सर्व काही रचना देवघराची स्वामींनी केली आहे माझ्या. तर त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला होता की मला ते म्हणजे देवघर भेटलं आहे ते. आणि खूपच म्हणजे मी विचार केला सेम सेम तसंच होतं, कारण मी पहिल्या वेळेस पण बघायला गेलेली तिथे देवघर, तर असंच देवघर होतं पण खूप वेगळं होतं ते. त्याला तीन ड्रॉवर होते, त्याच्यानंतर त्याला पायऱ्या नव्हत्या आणि समोर जे गजलक्ष्मी होती तर तिथे मोर होते आणि वरती एक छोटासा कळस होता. तर म्हणजे ते बोललेले आम्हाला की तो कळस जो आहे तर तो आम्ही तुम्हाला काढून देऊ, पण माझं काही मनच झालं नाही, मला ते एकदम स्वामी केंद्रानुसार वाटलंच नाही म्हणून मी घेऊन नाही आले ते. आणि जेव्हा हे मला दिसलं तर माझ्या मनामध्ये भरलं आणि शेवटी मला कळालं की मी घरी स्वामींना सांगितलेलं. तर एक बघा तुम्ही विचार करा की देव एक महिन्या अगोदर ती प्लॅनिंग करून ठेवतो की हा मला म्हणजे एक महिन्या अगोदर माझ्या मनामध्ये सुद्धा नव्हतं की आता मला मंदिर घ्यायचं आहे किंवा मला भेटेल की नाही भेटेल, तरीसुद्धा त्याच्या अगोदर स्वामींनी त्याचं ड्रॉइंग दिलेली तिथे आणि त्याच्यानुसारच ते बनवून ठेवलेलं. आणि जेव्हा पण मी घ्यायला गेले तर तेव्हा मला ते मिळालं. तर एवढं मला आनंद झाला होता ना, तुम्हाला काय सांगू. मी घरी आल्याबरोबर लगेच मंदिराची स्थापना केली. ते पूर्ण दिवसभरात मी जेवण वगैरे बनव बनवलं आणि मला जेवणही करावंसं वाटत नव्हतं. पहिले कधी मंदिराची स्थापना करते असं मला वाटत होतं आणि मग मी देवघराची स्थापना केली. एवढं भारी वाटत होतं, सगळ्यांना फोटो पाठवले, सगळे बोलत होते खूप छान आहे, खूप छान आहे. आणि ज्यांनी पण बघितलं ते सांगायला बोलायला लागले की आम्हाला पण दुसऱ्या वेळेस ना आम्ही पण येऊ तर आम्हाला पण असंच देवघर घेऊन दे तुझ्या हाताने म्हणून. तर बघा स्वामींचं म्हणजे मनामध्ये जे असेल तर ते घडून येतंच, उशीर का होऊ देत ना पण त्याचं फळ मिळतंच. मी खूप वेळेस गेले पण मला काही मिळालं नाही, तेव्हा माझ्या नशिबात नसेल बहुतेक, पण आता होतं तर ते मला मिळालं. तर असा माझा स्वामी अनुभव आहे. आणि अजून एक घराच्या बाबतीतला आहे, एक नाही कितीतरी असे अनुभव आहेत, पण जो घराच्या बाबतीतला आहे तोही मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर म्हणजे जे आपण मागतो त्याच्याही पेक्षा जास्त असं आपल्याला स्वामी देत असतात. तर असं म्हणजे काय म्हणतात त्याला की विश्वास ठेवला तर सर्व काही व्यवस्थित होतं. तर वरती मी जो आहे तर तो स्वामींचा फोटो लावला आहे. हा हॉलमध्ये होता पण दिवा वगैरे लावला ना तर विंडो ओपन असायची तर तो विझून जायचा, त्याच्यासाठी मी काच पण आणलेली पण तो नाही राहायचा. आणि जे अगरबत्ती वगैरे लावतो तर त्याची पण जे उदी असते तर ती खाली पडायची, पायाखाली यायची, तर म्हणून मग मी इथे वरतीच लावला आहे. तर असा होता माझा स्वामी अनुभव. तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझा घराच्या बाबतीतला जो स्वामी अनुभव आहे, जेव्हा मी रूम घ्यायची तेव्हा मी मला जो स्वामी अनुभव आला आहे तर तो जर तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर तोही अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि असे म्हणजे बरेच अनुभव आहे की जे मला आलेले आणि मी जे मागितलं त्याच्याहीपेक्षा जास्त मला स्वामींनी दिलेलं आहे. मी वन आर के मागितलेला, स्वामींनी मला टू बी एच के दिला आहे. तर म्हणजे मी असं दोनच प्रकार याच्यामध्ये मागितलं, एक तर रूम मागितलेली आणि दुसरं जे आहे तर ते देवघर मागितलेलं. रूम का मागितलेली तर हे मी तुम्हाला जेव्हा स्वामी अनुभव रूमच्या बाबतीतला शेअर करेल तर तेव्हा मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. तुम्हाला माझा स्वामी अनुभव कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.